मी माने साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. त्यांचा बासष्टावा वाढदिवस. वय कितीही असू देत पण दिसायला नाही पाहिजे, ते माने साहेबांच्या कडे बघून कळतं. माने साहेब असू देत, म्हेत्रे साहेब असू देत, अजून आम्ही आम्हाला कधी काय माहितीच नाही त्यांची वय काय आहेत ते. आणि माने साहेब, मला असं वाटतं मगाशी कोणीतरी म्हणालं की ते वाटत नाहीत बासष्ट, आणि त्याच्या मागचा राज काय, तर कधीही फोन करा त्यांना, सकाळी पाच आणि सातच्या मध्ये फोन करा तर म्हणतात कुठ कुठे आहात माने साहेब, फोन उचलतात एका रिंगमध्ये आणि म्हणतात मी बँकेत बसलो आहे, लोकांना भेटतोय. मला असं वाटतं स-, लवकर सकाळी उठणं, शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं हा, हा त्यांचा राज आहे आणि म्हणून ते एवढे तरुण अजूनही दिसतात. माने साहेबांसोबत मला काम करायची संधी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मिळाली आमदार म्हणून, आणि त्यांचं काम, त्यांचं प्रश्न मांडण्याची पद्धत त्यांच्याकडून मी शिकले. आणि माने साहेब, तुम्हाला आठवत नसेल पण तुमचं तिकीट माझ्या आधी डिक्लेअर झालेलं, माझं रात्री दीडला झालेलं तिकीट डिक्लेअर आणि तुमचं आधीच झालेलं.